या ठिकाणी आज 134वी जयंती आणि या जयंतीच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणावर भीमवाडी गोवंडी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भीमसैनिक जमलेले आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केलेला आहे आणि त्यांना वंदन केलेलं आहे. आज मोठ्या उत्साहात ही 134वी जयंती साजरी होत आहे. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी लोक जमलेले आहेत. तरी संपूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणाऱ्या आंबेडकरी समाजाला आजच्या या आंबेडकर जयंती दिनानिमित्त हार्दिक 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 शुभेच्छा. मोठ्या प्रमाणावर मुस्लिम समाजातून सुद्धा लोक आलेले आहेत आणि ते सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला हार अर्पण करीत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयघोषामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मुस्लिम समाजाच्या वतीने हार या ठिकाणी अर्पण करून वंदन करण्यात आलेले आहे.
आंबेडकर जयंती आहे. गरिबांचे कैवारी रत्न बोधिसत्व बाबासाहेबांची जयंती आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा. आणि बाबासाहेबांनी आपल्याला जे संविधान दिलेलं आहे, ते संविधान आपल्याला टिकवून ठेवण्यासाठी आपल्या सर्वांना मी आवाहन करतो की आपण सर्वांनी एकत्र येऊन संविधान टिकवण्याचं काम करायचं आहे. हीच आपल्या सर्वांना विनंती. जय भीम, जय भारत.
धन्यवाद.
डॉक्टर आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आमचे मुस्लिम बांधव या ठिकाणी सरबत वाटपाचा कार्यक्रम करत आहेत. तर आपण विचारूया त्यांना, आपण नेमकं आपल्या मनामध्ये हे कसं आला आणि काय कशा प्रकारे, जरा बताइए साहब, ये आपने जो प्रोग्राम कर रहे हैं इस बारे में.
आज हम लोग बाबा साहेब अम्बेडकर की जयंती के मौके पर हम लोग को सबको तो पहले जयंती की मुबारकबाद. और ये हम लोग पिछले 6 साल से कर रहे हैं और बस यही है कि आपस में भाईचारा बढ़े और सब लोग एक जो आज जो माहौल चल रहा है, उस हिसाब से हम लोग एक संविधान का पैगाम आम कर रहे हैं कि राइट टू इक्वालिटी.